Majha Solapur news channel.
हृदयम हार्ट क्लिनिक आणि डायबिटीज सेंटरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत साखळी पद्धतीने भरती असलेल्या लाभार्थी पेशंट नागरिकांची फसवणूक व दिशाभूल करीत गरज नसतानाही रुग्णांना I C यूमध्ये अधिक रकमेच्या हव्यासापोटी भरती करण्यास भाग पाडले जाते, असे निदर्शनास आणून दिल्यानंतरही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात येत नसल्याने वंचित बहुजन आघाडी शहर युनिटतर्फे एक दिवशी निषेध करणे आंदोलन करण्यात आले आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांनी दिली.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या महात्मा फुले जनआरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. या अधिकारी कर्मचाऱ्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. मी वंचित बहुजन आघाडीचा शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे आपल्या माध्यमातून इतकं सुचवू इच्छितो की आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत हृदयम हॉस्पिटल या ठिकाणी होणाऱ्या अनागोंदी कारभार व भ्रष्टाचाराविरोधात आज एक दिवसीय धरणे आंदोलन, निषेध धन धरणे आंदोलनाचा इशारा केला होता आणि त्या दिवशी इशारा दे देऊन देखील अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई न केल्यामुळे आज आंदोलनाची वेळ आणली आमच्यावर आहे. आणि जर आज आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा करतो आपल्या माध्यमातून. आम्ही यासाठी आंदोलन करत आहोत की आतापर्यंत हृदयम हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यातला त्यातलाच मी एक आहे. माझ्याकडून माझ्या आजीचं ऑपरेशन झालं आणि माझ्याकडून साठ हजार रुपये इतके पैसे घेऊन देखील त्यांनी मला दहा हजार रुपयेच परत केले. तेही मी वारंवार विचारणा केली असता मला पूर्ण माहिती नसल्यामुळे मी पूर्ण माहिती घेऊन आता हे आंदोलनाची आणि त्यांना चौकशी करण्याची वेळ आलेली आहे. आणि मी पाठपुरावा वारंवार करून देखील अद्यापर्यंत कुठलीही कारवाई न झाल्यामुळे, कारण मा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचे कर्मचारी, अधिकारी आणि संबंधित डॉक्टर आणि हॉस्पिटल हे यांची दोघांची मिलीभगत असल्यामुळे कुठलीही कारवाई करण्यास दिरंगाई होत आहे, जाणून बुजून दिरंगाई होत आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन करत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.